पण महाजनांच्या संदर्भात मी माहिती घेतली, चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाईमलाईन सांगतो. आणि ही जी टाईमलाईन आहे ही सगळी CCTV फुटेजमध्ये उपलब्ध आहे. 15 वाजून 24 मिनिटांनी किडनॅपिंग झालं. 15:35ला महाजन यांना मृतकाच्या भावाचा फोन आला. 15:43ला सुदर्शन घुलेचं लोकेशन हे त्यांनी चिचोली माळी शिवारात असल्याचं महाजनांनी असर्टन केलं. 15:52ला शासकीय विमा आपलं वाहन त्या ठिकाणून रवाना झालेलं आहे आणि त्या भागामध्ये पूर्ण भागामध्ये स्वतः महाजन आपली टीम घेऊन फिरताना दिसत आहेत. 16:26ला त्या ठिकाणी त्यांचं बोलणं हे शिवराज देशमुख म्हणजे जे त्यांचे आत्तेभाऊ आहेत, जे ड्रायव्हर होते, त्यांच्याशी झालेलं आहे. आणि 16:36ला देखील त्यांचं टोल नाक्यावर लोकेशन दिसत आहे पूर्ण त्यांच्या टीम सहित. त्यामुळे या संपूर्ण केसमध्ये सर्वात क्विक रिस्पॉन्स जर कोणी दिला असेल तर हे जे काही PA Mahajan आहेत त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याबद्दल घरच्यांची देखील तक्रार नाही आहे. त्यामुळे चुकीच्या माणसावर कारवाई होऊ नये.